Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपला नवीन वर्षाचा पहिला सण makarsankrant हा येत आहे आणि या दिवशी आपण असे काही उपाय देखील करायचे असतात. हे बघा, शुभ दिवशी उपाय केल्याने काय होतं ना, तर आपल्याला त्याचे जास्तीत जास्त आपल्याला त्याचे फायदे मिळत असतात. शुभ दिवशी कुठलंही काम केलं किंवा कुठलाही उपाय वगैरे आपण केले तर, पण या दिवशी काय काय आपल्याला कामं करायची आहेत हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे आप तुम्हाला तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही आणि तुम्हाला सविस्तर पूर्णपणे माहिती मिळेल. तर हे बघा, सगळ्यात मुख्य म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर हे मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वात प्रथम आपण जेव्हा आपण उठणार आहे, तर आपण जेव्हाही आंघोळ करणार आहे तर तेव्हा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ थोडेसे टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. तर हे बघा, तीळ हे आपल्याला माहितीच आहे की उष्णतावर्धक आहे, पण या दिवशी तिळाला अनन्यसाधारण असं खूप असं महत्त्व आहे आणि त्यामुळेच आपल्याला जास्त नाही, अगदी सात आठ चिमूटभर असे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायचे आहे. तर घरातील प्रत्येकाने त्याचप्रमाणे त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य हे द्यायचं आहे. हे बघा, शनी महाराज आणि सूर्यदेव हे या दिवशी मिळाले होते असं म्हटलं जातं आणि या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये जात असतो, त्यामुळे याला makarsankrant असं म्हणत असतात. तर शनिदेव आणि शनी आणि सूर्य हे एकमेकांचे शत्रुग्रह म्हणून ओळखले जातात. भले ते पितापुत्र होते, पण सूर्यदेवांना शनिदेव हे मान्य नव्हते, त्यामुळे ते एकमेकांचे शत्रुग्रह म्हणून देखील ओळखले जातात. तर त्यांचाच प्रभाव हा कमी होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत ते शनिग्रहामुळे नाही तर सूर्यग्रहामुळे साधारण असतात आणि त्यांचा प्रभाव हा कमी होण्यासाठी आणि आपल्या अडचणी, आपले जे काही आपल्या घरामध्ये हे काही कटकटी असतील किंवा कुठल्याही प्रकारची आपल्याला कुठल्याही कामामध्ये अडथळा अडचण येत असेल तर त्यांचा प्रभाव हा कमी व्हावा यासाठी आपल्याला हे काही उपाय करायचे असतात. तर या दिवशी तुम्हाला सूर्याला देखील अर्घ्य द्यायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य देताना हे तुम्हाला स तसं म्हणजे आपल्याला रोजच सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं, पण या दिवशी तुम्ही जर देत नसाल तर आपल्याला आवर्जून या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर हे बघा, सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं आहे, तर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा आहे त्यामध्ये टाकायचं आहे, फूल देखील तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये थोडेसे चिमूटभर तीळ देखील आपल्याला टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे बघा, सूर्य तिळाचं हे मकर संक्रांतीच्या दिवशी भरपूर असं महत्त्व आहे. त्यामुळे आपण स्वतः आंघोळ करताना तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ टाकायचेच आहेत चिमूटभर, पण त्याचबरोबर सूर्यदेवाला देखील अर्घ्य देताना आपल्याला अंग सूर्य तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षर तुम्ही टाकले तर तरी चालतील. त्याबरोबर फूल टाकून आपल्याला त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकून आपल्याला त्यांना अर्घ्य द्यायचं आहे. आणि अर्घ्य देताना आपल्याला तुम्हाला जर त्यांचे बारा नावं येत असतील सूर्यदेवाचे जे आहेत तर ते तुम्ही ते देखील तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला बारा बारा नावं येत नसतील तर तुम्ही फक्त ओम सूर्याय देवाय नमः असं म्हणून देखील सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकता. त्याचप्रमाणे भरपूर जणांचे अशा कमेंट्स येतात की आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, आमची फ्लॅट सिस्टीम आहे, सोसायटी आहे आणि आम्ही मग अर्घ्य कसं द्यावं सूर्याला, आमची भरपूर इच्छा असते पण आम्ही कसं अर्घ्य देऊ शकतो. तर हे बघा, आपल्या त्याला देखील मी तुम्हाला त्याच्यावर देखील मी तुमचा एक उपाय सांगते. तर हे बघा, आपल्या टेरेसवर तुम्ही टेरेसवर जाऊन सूर्याला अर्घ्य देऊ शकता, किंवा तुम्हाला जर टेरेसवर जाणं नसेलच जमत तर सरळ सरळ जी काय पूर्व दिशा आहे तर तिथे आपण एक खाली बकेट ठेवून आपण त्या पूर्व दिशेच्या बाजूने अर्घ्य देऊ शकता. जर आपल्याला भरपूर इच्छा आहे पण आपल्या आपल्याला जमत नाही आहे, आपण सोसायटीमध्ये राहतो तर आपण खाली तर पाणी सोडू शकत नाही, त्यामुळे आपण एक खाली बादली वगैरे घेऊ शकता आणि त्यामध्ये वरतून अर्घ्य हे देऊ शकता सूर्याला. फक्त पण सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला या गोष्टीचं भान ठेवायचं आहे की जे आपण अर्घ्य हे सूर्याला देतो तर त्याचे जे काही पाण्याचे शिंतोडे आहेत ते आपल्या अंगावर उडता कामा नये, ते आपल्या अंगावर उडले नाही पाहिजे. तर तुम्ही त्या त्याच्यासाठी एखादी कुंडी ठेवू शकता खाली किंवा एखादी बादली वगैरे तुम्ही ठेवू शकता खाली आणि मग ते बादलीतलं पाणी हे तुळस सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला टाकलं तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. तर असं आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. तुम्ही रोज देत नसाल तर रोज देखील आपण द्यायचं असतं. त्या त्याच्यावर लागलं तर मी अजून एक व्हिडिओ करेल की सूर्याला अर्घ्य हे का द्यावं, कसं द्यावं, त्यामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ मी नक्की करेल एखादा. तर तुम्हाला इथे मी थोडक्यामध्ये सांगितलं की तुम्ही अर्घ्य हे कसे देऊ शकता.
त्यानंतर आपल्याला देवपूजा, आपण आंघोळ झाली की नंतर आपण देवपूजा करत असतो. तर देवपूजा झाल्यानंतर सुद्धा आपल्याला देव देव्हाऱ्यामध्ये आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य आपल्याला देवांना दाखवायचा आहे. हे बघा, ह्या दिवशी तुम्ही दुसरा कुठला नैवेद्य दाखवा नका दाखवू, ही तुमची इच्छा, तुमची यथाशक्ती, पण आपल्याला आवर्जून हा तिळगुळाचा नैवेद्य आपल्या देवांना हा दाखवायचा म्हणजे दाखवायचाच आहे. तर खरं म्हणजे देवांना आपल्या रोज तुम्ही देवाऱ्यामध्ये देवपूजा झाल्यानंतर साखरेचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा असतो. जर तुम्ही ठेवत नसाल तर कमीत कमी मकर संक्रांतीला देखील तरी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य हा आपल्या देवाऱ्यामध्ये देवांना दाखवायचा आहे. साधा पण जर तुम्ही ठेवत नसाल रोज तर आपल्याला, तर मी तुम्हाला आज सांगते की आजपासून सुरुवात करा. हे बघा, देवांना आपली देवपूजा झाली की पहिले थोड्याशा वाटीमध्ये थोडीशी साखर घेऊन आपल्याला देवांना साखरेचा नैवेद्य ठेवायचा असतो. कारण आपण प्रत्येक गोष्ट आपण खातो पितो ती प्रत्येक गोष्ट आपल्याला देव्हाऱ्यामध्ये नैवेद्य म्हणून दाखवणं हे काही आपलं जमत नाही किंवा आपण काही वेळेस धावपळीमध्ये विसरून जातो किंवा धावपळीमध्ये आपल्याला लक्षातही राहत नाही, तर ती प्रत्येक गोष्ट आपण दाखवू शकत नाही. पण आपण जर साखरेचा नैवेद्य दाखवलेला असेल तर त्याचे दोष आपल्याला लागत नाही आपण नैवेद्य न दाखवल्याचे. त्यामुळे आपल्याला देवपूजा झाल्यानंतर हा साखरेचा तरी नैवेद्य थोडासा देवाऱ्यामध्ये ठेवायचा असतो. तर ही झाली रोजची गोष्ट. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून तिळगुळाचा नैवेद्य आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. त्या साखरेऐवजी तुम्ही साखरेचा ठेवा नका ठेवू ती तुमची इच्छा, पण आपल्याला तिळगुळाचा हा नक्की ठेवायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला तिळगुळाची घरामध्ये पोळी देखील आपल्याला आपल्या स्वयंपाकामध्ये देखील तिळाचा वापर करायचा आहे. तुम्ही भाजीमध्ये तिळाचा वापर करू शकता. भोगीला भोगीची आपण जेव्हा भाजी करणार आहे ती मिक्स, तेव्हा आपण तिळाचा वापर त्याच्यामध्ये करतच असतो. पण एरवी मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा तुम्ही कुठलीही भाजी करताना तुम्हाला तिळाचा वापरही करायचा आहे. पोळी तुम्ही तिळगुळाची पोळी देखील करू शकता. बऱ्याच ठिकाणी तिळगुळाची पोळी पोळी केली जाते, तर तुम्ही तिळगुळाची पोळीसुद्धा करू शकता. तर आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या स्वयंपाकामध्ये हा तिळगुळाचा वापर हा आवर्जून आपल्याला त्या दिवशी करायचा आहे. हे बघा, तिळगुळ हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मकर संक्रांतीच्या वेळेस ही भरपूर अशी थंडी असते आणि तिळगुळ हे उष्णतावर्धक पदार्थ आहेत, त्यामुळे आपल्याला त्या त्यातून उष्णता प्राप्त होते आपल्या शरीराची आणि आपले आपल्या शरीराची जी काही उष्णता असते ना ती बॅलेन्स व्हायला मग आपल्या शरीराचं जे काही टेम्परेचर असतं, तापमान असतं, ते बॅलेन्स व्हायला मदत होत असतं. त्यामुळे आपल्याला तिळगुळ हे त्या दिवशी खायचं असतं, त्या त्या पिरियडमध्ये खायचं असतं. पण मकर संक्रांतीला हे आध्यात्मिकरित्यासुद्धा तिळगुळाला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही एरवी खा, तिळ तीळ गूळ नका खाऊ, ही तुमची इच्छा, तुमची यथाशक्ती आहे. पण आपली पण मकर संक्रांतीच्या दिवशी हा स्वयंपाकामध्ये तिळगुळाचा, पोळीचा किंवा भाजीमध्ये तिळाचा वापर हा आवर्जून झाला पाहिजे. देवांना हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तोच नैवेद्य असतो मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाची पोळी. आणि तुम्हाला जी वाटेल ती भाळी भा भाजी तुम्ही करू शकता, तुम्हाला जो वाटेल तो तुम्ही स्वयंपाक करू शकता. कोणी पुरणाचा करतं, कोणी गोडधोड पुऱ्या वगैरे करतं. आपापल्या परिस्थितीनुसार, आपापल्या यथाशक्तीनुसार आपल्याला ही हा सण साजरे करायचा असतो. तर हे बघा, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे पितृदोष हा साधारणतः सगळ्यांनाच सगळ्यांनाच असतो. असा कोणीही नाही ज्याला पितृदोष नाही. फक्त पितृदोष हा काही जणांना सौम्य असतो म्हणजे कमी असतो, तर का काही जणांना हा जास्त असतो म्हणजे प्रखर असतो. तर त्या दिवशी पितृदोष निवारणासाठी, पितृदोष आपल्याला कमी होण्यासाठी, हे बघा, आपण कुलदेवताची सेवा करतो, आपण दे देवांची सेवा करत असतो, पण त्याचबरोबर आपल्या घरातल्या प प्रत्येक परिस्थितीसाठी, प्रत्येक संकटांवर आपल्या घरात, आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट वगैरे येऊ नये किंवा आप आलेली संकटेसुद्धा निघून जावी यासाठी आपल्यांना आपल्याला पितरांनासुद्धा आपल्या खुश ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. पितरांची सेवा देखील करणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या पितृदोष निवारणासाठी आपण या दिवशी हे तिळाचं दान देखील देऊ शकतो कोणालाही. मी आपल्या राशीनुसार खरं तर मकर संक्रांतीच्या दिवशी हे दान द्यायचं असतं, त्यावर देखील मी डिटेलमध्ये असा व्हिडिओ हा नक्की कर करेल. पण आपल्याला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कुठल्याही राशीचे असलो तरी देखील आपल्याला तिळाचं दान हे या दिवशी द्यायला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण ते दान कोणाला द्यायचं, तर जो काही गरजू आहे त्यालाच आपल्याला दान द्यायचं आहे. हे असा कोणी नाही की खात्यापित्या घराचा आहे, चांगली परिस्थिती आहे आणि त्याला दान देऊन काहीही उपयोग होत नाही. तर आपल्याला दान मुख्यतः हे ज्यांना खरंच गरज आहे त्या दानाची. हे बघा, आपण तुम्ही कुठल्याही भागात राहिले ना तर मंदिराच्या बाहेर किंवा सिग्नलला वगैरे तुम्हाला असं कुठलंही शहर नाही किंवा गाव नाही तुम्हाला जिथे या गरीब लोक वगैरे भेटणार नाहीत. तर त्यांना जास्त त्या दानाची अत्यंत गरज असते. तर तुम्हाला दान देता आलं तर अशा व्यक्तीला ज्या द्या जे खरंच त्याला त्याची गरज आहे. म्हणून अशा गरजू व्यक्तीला दान दिलं तरच आपल्याला त्या दानाचं फळ हे मिळत असतं.
त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला जर देता आलं तर तिळाचं आवर्जून हे दान द्या गरजू व्यक्तीला, कुठल्याही तुम्हाला ज्याला ज्या ज्याला वाटत असेल की ज्याला खरंच गरज आहे माझ्या या दानाची, त्याला आपल्याला हे दान द्यायचं आहे. याच्याने काय होतं ना, तर आपला जो काही पितृदोष आहे ना, तर त्याची जी काही प्रखरता आहे ती सौम्य होण्यास, तो कमी होण्यास ही मदत होत असते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी हे उपाय असे करायचे असतात. तर अशी छोटीशी माहिती पण अत्यंत महत्त्वाची अशी तुम्हाला मला द्यायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.